त्या बाप कवितेचा मी बाप आहे. माझी मुलगी तुम्हाला आवडली, त्यांना तर मग सगळ्यांना जावई म्हणावं लागेल मला. अरे तुम्ही जावई ह्या लेकी म्हणल्यावर तुमचं नातं काय? मित्र, मी तुमच्या जिल्ह्यातला वसमत तालुक्यातला रिधोरा नावाचं जे गाव आहे त्या गावचा आहे. तसा तुमचा माझा परिचय जुना आहे. तुमच्या शाळेच्या अभ्यासक्रमात माझी कविता तुम्हाला अभ्यासाला होती, तेव्हापासून कदाचित तुम्ही इंद्रजित भालेराव हे नाव ओळखत असाल, प्रत्यक्ष मला ओळखत नसलात तरी. मला वाटतं तुम्हाला बाप नावाची कविता अभ्यासाला होती. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप, बरोबर आहे ना? ही कविता तुम्हाला तुमच्या पाचवीच्या पुस्तकात अभ्यासक्रमात होती. तर ती जी बाप नावाची कविता तुम्हाला अभ्यासक्रमात होती, त्या बाप कवितेचा मी बाप आहे. त्याचं कारण आहे ती कविता मी जन्माला घातलेली आहे, माझी मुलगी आहे ती कविता, कारण मी जन्माला घातली, मी तिचा बाप आहे. आणि महाराष्ट्र शासनानं पुस्तकात टाकून पाचवीच्या बालभारतीच्या तुमच्याकडे पाठवली होती. तुम्हाला आवडली होती का रे? माझी मुलगी तुम्हाला आवडली काबरा साहेब? त्यांना तर मग सगळ्यांना जावई म्हणावं लागेल मला. तर माझ्या जावयांनो आणि माझ्या लेकींनो, समजलं नाही, समजलं नाही, समजलं? मग लेट करंट समजलं काय की? अरे तुम्ही जावई ह्या लेकी म्हणल्यावर तुमचं नातं काय? आता समजलं, उशीर झाला समजायला, आता समजलं. आणि तरीही इकडे इकडे सरकायला घाबरत होते, तिकडे तिकडे पलीकडे पलीकडे सरकत होते, बरोबर आहे ना?
तर ती जी तुम्हाला पाचवीला अभ्यासक्रमात कविता होती त्या कवितेपासून आपणाला सुरुवात करायची आहे. चालेल? पण ही कविता मी एकटा म्हणणार नाही. मला माहित आहे की तुम्हाला ती कविता पाठ आहे आणि राणावनात फिरताना तुम्ही ती कविता म्हणायचात हे पण मला माहित आहे. पण तरीही इथं माझ्या बरोबर तुम्ही ती कविता म्हणायची नाही, तुम्ही फक्त मला टाळ्यांची साथ द्यायची. द्याल नक्की? करायची सुरुवात? तयार आहेत तुम्ही? मी हाताची खून करील तशा टाळ्या वाजवायच्या. चालेल? तयार आहेत का तुम्ही? कुठे तयार? पाठीचा कणा ताठ करून बसण्याला तयार म्हणतात. हंगास. करायची सुरुवात? शेतामधी माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामधी माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट जग मिळाया साखर. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप, काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप. शेतामधी माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा. कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप. शेतामधी माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप फोडी तो लाकड माय पेटवी ते चुल्ला, बाप फोडी तो लाकड माय पेटवी ते चुल्ला. घामा मागल्या पिठाची काय चव सांगू तुला, आम्ही कष्टाचच खातो जग करी हपाहप, आम्ही कष्टाचच खातो जग करी हपाहप, शेतामधी माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबवतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, शेतामधी माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबवतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, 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 माझा शेतकरी. जमलं तुमचं आणि माझं जमलं. छान टाळ्या वाजवल्या. आगाव सर, तुम्ही पोरांना सारखं सांगत होते की शिस्तीत राहा, शिस्तीत राहा, शिस्तीत राहा. तुमची पोरं लई शिस्तीतली पोरं आहेत, म्हणजे इतकी व्यवस्थित रांगेत बसलेली पोरं. मी महाराष्ट्रभर गॅदरिंग पाहिल्यात, लय आगाऊ पोरं असतात, लय आगाऊ पोरं. आता एवढं तेवढं तर हे पोरं गॅदरिंग मध्ये करणार, ते गृहीत आहे, कारण त्यांचा मूड बदललेला असतो. ते काय आता वर्गात बसलेले नाहीयेत, गॅदरिंगला बसलेले आहेत, त्याच्यामुळे थोडंफार करतील ते. पण हेही लक्षात ठेवा की महाविद्यालयाच्या नावलौकिकाला डाग लागेल असं काही करू नका, कारण तुमच्या महाविद्यालयाचं नाव आदर्श आहे आणि हे आदर्शच महाविद्यालय आहे. कारण ही माझं तुमच्या कॉलेजच्या गॅदरिंगला येण्याची पहिली वेळ नाहीये, ही माझी तिसरी वेळ आहे. तुमच्या कॉलेजमध्ये मी पहिल्यांदा कधी आलो माहित आहे? पंचेचाळीस वर्षापूर्वी. किती वर्षापूर्वी? तुमच्यासारखा महाविद्यालयातला विद्यार्थी असताना वसमतच्या बहिर्जी कॉलेजमधून तुमच्या महाविद्यालयातल्या एन एस एसच्या जिल्हा राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराला एकोणीसशे ऐंशी साली, म्हणजे बरोबर पंचेचाळीस वर्षापूर्वी मी तुमच्या कॉलेजमध्ये आलो होतो. जमू मंत्री नावाचे प्राचार्य होते, महाराष्ट्रातले एक आदर्श प्राचार्य होते ते, मादलापुरेकर सर म्हणून होते, एन एस एसचे आदर्श प्राध्यापक होते, केळे सर होते, ते पण एन एस एसचे आदर्श प्राध्यापक होते. त्या काळापासून मी तुमच्या कॉलेजमध्ये येतो आहे. ह्या सगळ्या पिढ्या गेल्या, त्याच्यानंतर एकदा गॅदरिंगला आलो, दुसऱ्यांदा गॅदरिंगला आलो आणि आज तिसऱ्यांदा गॅदरिंगला आलेलो आहे. तुम्ही म्हणाल तुमचं वय काय? पंचेचाळीस वर्षापूर्वी जर तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये आले तर तुमचं वय काय? माझं वय पासष्ट वर्ष आहे.
मी सांगितलं ना की तुमचे नरवाडे सर आमचे विद्यार्थी आहेत, म्हणजे तुमच्या महाविद्यालयात माझे विद्यार्थी उपप्राचार्य आहेत आणि माझे गुरु, माझे पीएचडीचे गाईड तुमच्याच महाविद्यालयात आहेत. आमचे शत्रुघ्न जाधव सर तिकडे बसलेले आहेत, ते माझे गुरु आहेत, माझे पीएचडीचे गाईड आहेत. त्याच्यामुळं तुमच्या महाविद्यालयाचा आणि माझा खूप जुना आणि आत्मीय संबंध आहे. तुम्ही जर शिस्तीचं सांगत होतात ना, तुम्हाला सांगतो, आपल्या मराठवाड्यात एक महाविद्यालय आहे, जवळ आहे, माझ्या उजव्या हाताला आहे, तुमच्या डाव्या हाताला आहे. मुख्यमंत्र्याचं कॉलेज आहे, मुख्यमंत्र्याचं. तिथली विद्यार्थी संख्या सोळा हजार आहे.